वास्तविक आता विधानसभेला पराभूत झाल्यानंतर चोवीस तासाच्या आत म्हणजे दुसऱ्याच दिवशी येऊन मोहोळ आणि उत्तर या ठिकाणी घेऊन नाराजी न ना दाखवता कोणी पाच वर्ष कंटिन्यू मतदारसंघामध्ये काम करणं ही पक्ष हिताच्या दृष्टीने आणि मतदारसंघाच्या दृष्टीने योग्य असं समजून आम्ही सर्व बालक राजपाचे बालक असतील त्यांची मुलं असतील पक्षाचे सर्व पदाधिकारी हे पहिल्या दिवसापासूनच कामाला लागले त्यामुळे आम्ही प्रत्येक शुक्रवारी या ठिकाणी येऊन जनता दरबार घेतोय किंवा सुखदुःखामध्ये सर्व गावामध्ये जाऊन प्रत्येकाच्या भेटी घेणे कार्यकर्ते आणि अडचणी घेणे जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार म्हणून मला जर पंच्याण्णव हजार सहाशे जनतेने मतदान दिलेलं त्यांचा तो विश्वास आपण राखणं गरजेचं आहे पण त्यांच्या कामासाठी मी या ठिकाणी आठवड्यातून एक दिवस दोन दिवस करून त्यांचं सहकार्य करत असतो किंवा त्यांची कामं मार्गी लावण्याचा प्रयत्न करत असतो तुम्हाला सांगतो सभागृहामध्ये तुम्ही कुठलाही विषय मांडला त्याची नक्कीच शहानिशा केली जाते मी त्या ठिकाणी आपल्याला त्या मुलीचा जे तार जे मृत्यू झाला होता त्याची व्यथा मांडल्यानंतर तुम्हाला सांगतो की मी आता आमदार नसताना सुद्धा त्यावेळेसची का प्रणाली चालू कामाची प्रणाली चालू झाल्यानंतर चार, चार।, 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 चार। लाख रुपये त्या मुलीला मिळाले त्याच पद्धतीने तुम्हाला सांगतो इतर बरीचशी कामं मी मला चांगलं आठवते डिसेंबर दोन हजार तेवीसच्या अधिवेशनामध्ये नागपूर या ठिकाणी आणि तडगाव या दोन ठिकाणचा आदिवासी समाजाचा मी विषय मानला होता ते टायमिंग होतं रात्री अकराच्या नंतर त्या ठिकाणी साडेनऊ वाजून केंद्र सरकारने दोन हजार आठ नऊमध्ये त्यांना आदिवासी गाव म्हणजे हर सुद्धा त्या सुविधा मिळू शकत नाहीत तुम्हाला सांगतो गेल्या आठवड्यामध्येच महाराष्ट्र शासनाने त्याचं दखल घेऊन त्या गावामध्ये कॅम्प होऊन त्या ठिकाणी सुविधा मिळवण्याचं काम चालू केलं आणि ही एक नंबरला नाव घेतलं जातं म्हणजे आमदार काम करणारा असेल तर कसल्याही पद्धतीने काम करतोच आणि केलंच पाहिजे ते त्याचं कर्तव्य आहे जर त्यांनी त्याची कामं नाही पार पाडली तर ज्या मतदारांनी त्याला मतदान दिले तो कौल कशा पद्धतीने स्वीकारायचा किंवा नाही स्वीकारतील त्याने ठरवलं <laughs> मला सांगतो सोलापूर जिल्ह्यातील किंवा मोहळ मतदारसंघातील जनता एवढी प्रेमळ आहे तुम्हाला सांगतो की माझ्यासारखा सांग दोन हजार एकोणीसला बाहेरून येऊन उमेदवार पाच वर्ष एवढं प्रेम दिलं मला आणि या प्रेमाचं खऱ्या अर्थाने रूपांतर करण्यासाठी मी हाजीरदार आणि राजन पाटील मालकांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना या मतदारसंघाला तीन हजार पाचशे कोटी रुपयाचा निधी दादांनी दिला म्हणून प्रत्येक गावामध्ये कामं झाली वैयक्तिक कामं झाली सांघिक कामं झाली रस्त्याची कामं झाली तेव्हा सर्वांना वाटतं की त्याला काम सांगितलं तर मार्गी लागते आजची स्थिती तो सांगतो एवढी कामं मंजूर झालीत की पुढील तीन वर्षापर्यंत या मतदारसंघामध्ये फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार होतो किंवा आमदार या नात्याने जी कामं मंजूर केली होती चोवीसपर्यंत ती कामं पुढील तीन वर्षे चालतील अशा पद्धती विकास कामं मंजूर झालेली आहेत त्यामुळे मी फिरत असतोय फिरत असताना जी कामं मंजूर झाले आहेत ती कामं चालू आहेत का नाही का अडचणी काय तेही बघत असतोय संबंधित अधिकाऱ्यांना फोन करत असतो ती कामं आपण मंजूर केलं होतं ती का चालू नाही जर अजून बरेचसे टेंडरसुद्धा होणं बाकी आहे बरेच कामं अजून मंजूर आहेत ती प्रतिशत तुम्हाला तीन वर्षापर्यंत पुढे दिसतील तुम्हाला ते काम तुम्हाला ते सांगते शहाण्णव हजार माणसांनी मतदान दिलं त्याची कामं कुणी बघायची मी म्हणतो काहीतरी बघा पराभव होतो म्हणजे काहीतरी कुठंतरी चुकलं असेल मी म्हणतो माझं चुकलं असेल किंवा अजून काय गोष्टी असतील ते स्वीकारल्या पाहिजे त्या माझ्या काय भूमिका पटल्या नसतील म्हणूनच मतदार कमी झालं मला पण म्हणून थांबायचं नाही ना जर मग तीस हजार मतदार मला कमी पडलं पण शहाण्णव हजार माझ्या मतपाठीशी येते म्हणून त्यांची काम करणं गरजेचं आहे आणि पक्ष वाढीस असेल तर काम करणं गरजे पक्षाचं काम करणं गरजेचं आहे या सर्व गोष्टींमुळं मी कंटिन्यू मतदारसंघामध्ये काम करत असतोय आणि येणाऱ्या कालावधीत तुम्हाला पक्षाचं काम दिसतच आहे मी आपणाला सांगतो तालुक्यामध्ये ठिकाणी ग्रामीण रुग्णालय होतं त्या ठिकाणी त्या ग्रामीण रुग्णालयाचं आपण आरोग्यमंत्री तानाजीसराव ता सावंत साहेब आणि आजिंद उपमुख्यमंत्री या दोघांच्या माध्यमातून आपण या ठिकाणी उपजिल्हा रुग्णालयाची मंजुरी घेतली मंजुरी घेतल्यानंतर त्याला जागा लागतील सहा ते सात अकरापर्यंत जागा लागतील ती जागा सुद्धा आपण शिवाला सांगितली की ती जागा बघून घेतली मोजली सांगितलं मंदिराच्या बाजूला जाताना रस्त्याकडे जागा आहे ती जागा घ्या परंतु जागा न मिळाल्या कारणाने आतापर्यंत पेंडिंग आहे परंतु ती हॉस्पिटल व्हायसाठी आपण पूर्ण आता सुद्धा अशाच पद्धतीने प्रयत्न करणार अनगर या ठिकाणी सुद्धा पी एस सीचं ग्रामीणमध्ये रूपांतर केलं ते मंजुरी घेऊन त्याला अडोतीस कोटी रुपयाचा निधी दिला त्याचं टेंडरही झालं प्रत्यक्ष कामाला सुद्धा सुरुवात आहे असे भरपूर काम आहे या मोळ शहरामध्ये उन्हाळ्याच्या कालावधीमध्ये पाणी मिळत नव्हतं आपण आस्थि उपसा सिंचन योजना त्या ठिकाणी चालू आहे आस्थीचा उद्भव तलावाचा त्या तलावातून पंचेचाळीस कोटी रुपयाची योजना या मोहळ शहरासाठी आले जवळजवळ सत्तर ते पंच्याहत्तर टक्के काम संपत आहे पंचवीस तीस टक्के काम येणारे मार्च महिन्यापर्यंत संपवून या मोहळ शहरला साठी दिवस सकाळ संध्याकाळ पाणी पुरेल इथपर्यंत मोठी योजना आपण त्या ठिकाणी केली ती पाणी योजना झाल्यानंतर त्याचं पाण्याचा निचरा करण्याच्या दृष्टीने आंडगाव ड्रेने एकशे तीस कोटी रुपयाची आपण योजना मंजूर केली आपण आमदार असताना ती चालू केली आणि तेही काम चांगल्या प्रकारे चालू आहे मोळच्या नगरपंचायतीसाठी मूळच्या नगर परिषदेला आपण दहा कोटी रुपये प्रशासकीय बिल्डिंगला मंजूर केलेत की आपल्या तहसील ऑफिस प्रशासकीय बिल्डिंगला आपण पंचवीस कोटी रुपये मंजूर केलेत युवकांना खेळण्यासाठी पाच कोटी रुपये आपण मंजूर केले हे सर्व टेंडरही झालेले आहेत म्हणजे क्रीडा संकुलात टेंडर झालं आहे मार्केट ओपन मार्केटमध्ये सुद्धा आपण पाच कोटी रुपये मंजूर केलेत त्याचंही टेंडर झालेलं आहे प्रशासकीय बिल्डिंग नगरपालिका आणि काही दोन काम अजून टेंडर प्रक्रिया बाकी आहे असे भरपूर मोठ्या प्रमाणावरती रस्त्याची कामं मार्गी लागलेली तर आता तुम्ही बघा तांबुळे ते मोहोळ आणि मोहोळ ते वैराग आणि कुरुल पंढरपूर रस्ता तुम्ही जाता आता पहा फार चांगल्या प्रकारे चालून हे सर्व देण देताना महायुती सरकार असेल अजितदादा पवार साहेबांच्या माध्यमातून या निधी सर्व मिळालेला आहे आणि त्या पद्धतीने आपण पुढं कामं करू मी महायुती म्हणून बी नाही किंवा लोकनेते परिवार नाही लोकनेते परिवार हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा परिवार आहे ते मग राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आम्ही अनगर नगर पंचायत असेल मोहोळ नगर परिषद असेल किंवा पंचायत समिती जिल्हा परिषद असेल आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सिम्बाल घडण्याचे चिन्हावरती लग्न तुम्हाला एक सांगतो माझ्या मतदारसंघापुरतं जर पाहिलं तर आज महायुती म्हणून जी नेते मंडळी फिरवतात की भाजपमधील काही नेते मंडळींनी मनापासून सपोर्ट केला परंतु इतर जी महायुती महायुती म्हणतात नैसर्ग जर विधानसभेला माझ्या एवढाच होती ना महायुती तुम्ही करणार कोणाबरोबर तुम्ही लक्षात घ्या आता जे माहितीचे बोर्ड घेऊन फिरतात तुम्ही सर्व माझ्या विरोधात काम केलेले नेते ह्यांच्याबरोबर मी माहितीचा विचार कशी करू शकतो आता त्याच्याबद्दल मी ऐकलेलं नाही मला काय बोलता येणार नाही मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबद्दल बोलू शकतोय भारतीय जनता पक्ष किंवा सिद्धेसाहेबांच्या पक्षाबद्दल मी नाही बोलू शकत कारण सिद्धे पक्षामध्ये जे नेते म्हणले आता ते शंभर टक्के मला विरोध केलेले नेते म्हणले त्यांच्याबद्दल मी काय तुम्हाला पॉझिटिव्ह निगेटिव्ह सांगणार आहे पूर्ण सर्वांनी विरोधच केलेली माणसाह समोर ना ते पण ती माहिती फक्त नावालाच आहे मोघळ मतदारसंघामध्ये माहिती नावाला पुरती आहे